Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटबंदीची घोषणा केल्यानं देशभरात हल्लकल्लोळ सुरूच आहे. जुने चलन आता बंद होऊन नवीन चलन सर्वत्र येतंय. त्यामुळे जुन्या नोटा आता बघायला मिळणार नाही. मात्र परभणीच्या तीन युवकांनी एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरच्या चलनातील सर्व नोटा, शिवकालीन नाण्यांपासून ते आजपर्यंतची सर्व नाणी आणि काही विशिष्ट चलनं जोपासली आहेत. त्यांचं प्रदर्शनही परभणीत भरवलं असून याला मोठा प्रतिसाद मिळतोय. परभणीतील अविनाश माळेकर, सुरेश बोरुळकर आणि रिजवान शेख या तीन तरुणांना छंद तो चलन जोपासण्याचा. आता सर्वत्र नोटबंदीवरून उडालेल्या खळबळीनंतर त्यांनी आपल्याकडील सर्व चलनांचे प्रदर्शन आयोजित केलं आहे. ज्यात अविनाश यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनच्या सर्व नोटा, ज्यात एक रुपयापासून आजच्या दोन हजार रुपयापर्यंतच्या सर्व नोटा समाविष्ट आहेत. त्यात विविध नंबर, जिल्ह्यांचे एस टी डी कोड, एकाच नंबरच्या वेगवेगळ्या नोटा अशा प्रकारच्या अनेक नोटा त्यांनी जोपासल्या.
तर मी जवळपास एक आठ वर्षापासून, जवळपास एकोणीसशे पंच्याहत्तरपासूनचे एक पैशापासून कॉईन, काही दुर्मिळ नोटा ते आजपर्यंतचे दोन हजारपर्यंतच्या चांगल्यात चांगल्या प्रकारच्या व्ही आय पी नंबरच्या नोटा, जसं की आपण रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये दहा एक रुपया दोन रुपयापासून जी देवाणघेवाण मार्केटमध्ये करतो काही घेण्यासाठी किराणा दुकान्स वगैरेवर दहा रुपयाची आपण एखादी वस्तू घेतली तर आपल्याला दहा रुपयाचं मूल्य माहिती आहे, पण त्या नोटीवर नंबर दहा रुपयाच्या काहीतरी विशिष्ट प्रकारचा नंबर असतो. तर या नंबरांचं मी काहीतरी असं विशिष्ट प्रकारे कलेक्शन केलेलं आहे.
तर सुरेश बोरुळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासूनचे ते आजपर्यंतच्या नवीन शंभर, एकशे पंचवीसची नवीन नाणी सुद्धा जमा केली आहेत.
अ, माझं नाव सुरेश बोरुळकर. अ, मी असे कॉईन जमा करतो जे अँटिक कॉईन आहेत, जसं की शंभरचा कॉईन, दीडशेचा कॉईन आहे, पंच्याहत्तरचा कॉईन. तुम्ही बघितल्याप्रमाणे तिथे पंच्याहत्तरचा कॉईन पण बघायला भेटेल, शंभरचा कॉईन पण भेटेल, दीडशेचा पण कॉईन भेटेल. काही माझ्याकडे शिवराईचे कॉईनसुद्धा आहेत, जे की खूप कमी प्रमाणात अवेलेबल आहेत, जसं की सिल्वरमध्ये आहेत, गोल्डनमध्ये आहेत, जसं की आणा आहेत, जसं की एक व्ही आय पी नंबर्सचे कॉईन्स आहेत. V I P नोट्स आहेत काही कॉईन्समध्ये खूप लोकांना माहिती नाही की व्ही आय पी नंबर्स पण असतात, ज्या की मिंट वेगवेगळ्या असतात.
तर रिजवान शेख यांनी सर्व व्ही आय पी नंबर असलेल्या नोटा, देशभरातील बड्या नेते अभिनेते यांच्या वाढदिवसांच्या नंबर असलेल्या नोटा सुद्धा जमा केल्या आहेत.
माझं नाव रिजवान शेख आहे. मी वरपुडकर कॉलेजपासून पॉलिटेक्निक करतो. मेकॅनिकल सेकंड इयर माझी ब्रांच आहे आणि मला ही म्हणजे हा छंद नववीपासून लागलेला आहे. माझं म्हणजे currency बाबतीत होतं, पण जेव्हा त्याच्यावरती फॅन्सी नंबर जे असतात, वरचे डिजिट सिक्स डिजिट किंवा एट डिजिट नंबर, त्या सगळ्यांचा मी संग्रह केला. माझ्याकडे आज शंभर वर्षापर्यंतच्या डेट ऑफ बर्थचे सगळे कलेक्शन आहेत.
या तिन्ही युवकांनी जमा केलेलं हे कलेक्शन पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करत आहेत. Santosh Waikos, Parbhani live dot com.